राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पोटा इतकीच पोटा खालची भूक किती महत्त्वाची आजच्या घटनेतून आपल्याला बघायला मिळतं. दुसरी गोष्ट, साधा सोपा पर्याय असताना लोक चुकीच्या मार्गाला करतात, ही एक न तुटलेलं कोड आहे. हा नेमका काय विषय तुम्हाला इसकटून सांगताशिवाय तुम्हाला अजिबात कळायचं नाही. मी तुम्हाला सांगतो. झारखंड गोलमुरी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत हद्दीत घडलेला हा विषय आणि त्या राज्यात आत्ता आठ दिवस झाले ती केस प्रचंड गाजते. म्हणलं ह्याच्या पाठीमागचं काय नेमकं बुवा, काय कारण आहे, काय लोक कशी वागतात बघू आपण जरा. कविता साहू ही साधारण छत्तीस सदतीस वर्षाची महिला. विषय असा आहे की ती आत्ता म्हणजे आधी गृहिणी होती आणि तिचा जो पती आहे पोलीस सेवेत होता, पोलीस कॉन्स्टेबल होता. ती झारखंड बिरखंड ती राज्यातील नक्षली एरियालाही असतो तिकडं. समोर नक्षली म्हणजे अतिरेकां टाईप प्रकार असतो, म्हणजे अतिरेकी दुसऱ्या देशाचे असतात आणि नक्षली हा प्रकार असा आहे की ते आपल्या देशाचेच असतात. हा, पण ते शासनाच्या सगळ्याच्या विरोधात असतात आणि ते बंदुकीशिवाय बोलीत नाहीत आणि ते कुणाला गोळ्या घालतात? पोलिसांना, आणि पोलीस त्यांना ते चालू राहतं. नक्षली हल्ले बिल्ले बघा आपण पेपरमध्ये वाचतो तसं. नक्षल्यांनी केलेल्या हल्ल्यामध्ये नक्षलवाद्यांनी त्या महिलेचा पती ह्या कविताचा ठार झाला. आणि मग मोठी गोष्ट असते की बाबा कर्तव्य सेवेत असताना एक पोलीस जाणं. मग शासनाने काय केलं त्या की अनुकंपा तत्वावर त्यांची जी बायको आहे त्या बायकोला सेवेत रुजू करून घेतलं, झाली महिला कॉन्स्टेबल. छत्तीस पस्तीस वयाचा. आता कसं होतं, नाही म्हणलं तरी माणूस वावरताना बाहेर एकदम डिसेंट, एकदम म्हणजे असं नाकापुढं चालणारा, कोणाच्या आद्यात नाही मध्यात नाही, सगळी व्यवहार करणार, भाजी आणणार, कपडे खरेदी करणार, जेवण करणार, ऑफिसमध्ये काम करणार, सगळं. पण जेव्हा तो संध्याकाळी जेवण बिवण करतो आणि पाठ टेकवायचा टाईम येतो झोपाला, झोप काय या कवितेला लवकर लागत नव्हती. गरज होती शरीराला शरीर सुखाची एका पुरुषाची. साधं त्याच्यात गैर अजिबात नाही. हा, आपलं कसं आहे म्हणजे आपलं दाखवून टाकलं दुसरं वाकून, तसं नाही विषय. प्रत्येकाला एक स्वतःचं खाजगी आयुष्य असतं, कायला आपण डोकं लावायचं. हिला म्हणजे गरज होती त्याबद्दल वाद नाही. आता तिच्यापुढे दोन पर्याय होते की एक पुरुषाचं शरीर सुख मिळण्यासाठी सगळ्यात बेस्ट आणि चांगला आणि कायदेशीर एक पर्याय होता, दुसरं लग्न करणे. लग्न करू का नको. तिला एक मुलगी होती आणि घरात तीनच माणसं, तिन्ही बायाच, सासूबाई ही कविता आणि तेरा चौदा वर्षाची एक मुलगी, मुलगा काय नव्हता.
दुसरं लग्न केलं तर माझ्या पोरीला कोण नवरा हा म्हण नवरदेव मिळेल का नाही. आता आई म्हणून तिने तिच्या मनास विचार केला की मुलीच्या लग्नात अडचणी येत्या म्हणून लग्न करायला नको. मग वाप मार्ग राहिला दुसरा, नवरा नको म्हणल्यावर बुवा एखादा ठोकेकर असावा आणि लय असा ह्याच्यातला नसावा, म्हणजे बाहेर असा छपरी बिपरी अशा नाही, आता नाही छपरी पोरं बिरं रंगीबिरंगी कपडे घालून बारकाल्या मांड्यावाली फिरतात तसला नसावा. छपरी छपरी असतात. पोलीस सेवेतच भेटला तर किंवा पोलीसच भेटला तर आपल्या लाईनचा आहे. आणि पोलिसाच्या डोक्यात एक फीड केलेलं असतं की पोलीस म्हणजे विश्वासार्ह चीज असते. तिने नजर तिची शोधायला लागली. आता तिच्या पुढं अनेक पर्याय होते. आता सगळे ती सेवा अशी की सगळे बोलून चालून व्यवस्थित सगळे व्यवस्थित चाललेलं. एस पी कार्यालयात गाडी चालक म्हणून शिपाई म्हणतात त्याला, ते एक पद असतं गाड्या चालवायला. ती व्यक्ती त्याला आवडली आणि त्या व्यक्तीचं नाव रवींद्र. हा रवी आवडल्यावर म्हटले आता जमन भाऊ, आपण इथं फासा टाकायला काहीच अडचण नाही. आणि शक्यतो आता तुम्ही कोळ्याचं जाळं माहिती आहे का, फिरून फिरून फेकलं तर शक्य पुरुषांनी फेकलं तर शक्यतो लवकर गावत नाही काहीच, चिंगळीसुद्धा नाही गावत. पण महिलेने जर जाळं फेकलं पुरुषावर मोकळं येतच नाही. ही असं आहे दुनियाचं स्त्री सुख, आणि ते पण फोकाटे मिळत असेल तर कोणाला नको आहे, खरं सांगतो तुम्हाला. शिया बाईनी त्याला आपले बोलणं, चला चहा घेऊ, डबा खाऊ, लगट म्हणते त्याला, लगट वाढवलं, लगट आधी. आता ह्यो तर म्हणलं की त्यांनी ताकभात ओळखून घेतलं बा, हा मला चालवून आली आता कशाला सोडायची, हा लय अवघड आहे लोकांचं. ती थोडं विचित्रच होतं, म्हणजे कसं चालक होता पण म्हणला आता म्हणजे कसं आहे देवाची करणी नारळात पाणी, नारी मला भेटली बा आता, पण सेफ आहे, सुरक्षित आहे, आणि तिचा नवरा नाही काय नाही, आपलं जुळून जाईल. ह्यांनी जो रंगारंग कार्यक्रम चालू केला, रंगारंग रंगारंग, हा तो कुठे केला माहिती आहे का, स्वतःच्या घरापासून. हा म्हणजे काही लोकांचं कळत नाही मला की बो पोरगी घरात आहे, आई घरात आहे, सुट्टी असली एक सुट्टी घ्यायची आठवड्यातून, दोघं आले बारा वाजल्यापासून तीन वाजेपर्यंत दिवसा कसा व्यवस्थित कार्यक्रम चालून ते, त्याबद्दल आपला वाद नाही, काय तिचं संरक्षण आहे बा, हां, आणि ती स्वतः पोलीस आहे त्याबद्दल काय मत नाही, तिचा पर्सनल विषय तरी आपलं काय मत नाही. हे निदर्शनास स्पष्ट आलं त्याच्या आईच्या म्हातारीच्या. म्हणली कवे तुझं काय चाललंय मला माहिती, पण बाई जरा काळजी घे भाऊ. त्या म्हातारीनी त्या कविताला अजिबात विरोध केला नाही. याचं कारण तिचं दुःख, एका स्त्रीची भावना किंवा त्या स्त्रीचं तिला ती गरज आहे, काय करणार, ती ओळखली. जुनी माणसं हुशार असतात, जाऊन दे पण काळजी घे म्हणली.
काय होत नाही ग. आणि कसं असतं, पन्नास साठ हजार पगार असतो, पैशाचा प्रॉब्लेम नसतो सर्व्हिसमॅन माणसाला. तुम्हाला सांगतो, ज्याला पैशाचा अजिबात प्रॉब्लेम नाही तो माणसाचं मेंटॅलिटी वेगळी असते. हां, आणि लक्ष्मी आणि एकदाच येऊन बघती, दोनदा येऊन बघती, सारखे सारखी लक्ष्मीसुद्धा यायला मोकळी नाही, असं असतं. तिचा आदर जो करीन तो जागणार आहे. हा लय अवघड आहे. तुम्हाला भारी गोष्ट सांगतो, लक्ष्मीचा विषय तुमच्या डोक्यात लगेच बसन. लक्ष्मी आणि आपले श शंभू महादेव कैलासात बसले होते. लक्ष्मीने हट्ट हे केला, म्हणले किती लोक मला पुसतात, माझ्यासाठी किती लोक पार, कोण खिसा पारतंय, कोण पाकिटं खातंय, लक्ष्मी येण्यासाठी चांगल्या वाईट मार्गाने लोक कमावतात, माझी किती लक्ष्मी येऊ दे म्हणून किती फोटोची पूजा करतात, दुकानात फोटो वावळतात. मला कधी कधी असं वाटतं की मोकळ्या मनाने त्यांना दा दान द्यावं, लक्ष्मी यावं, पैसा द्यावा, मला तसा वर द्या. आता ते देवांचा देव आहे शंभू महादेव. म्हणले बघ तुला वर दिला पण एक प्रतिवर पण देतो, तू श्रीमंत करशील लोकांना, पैसे जाशील, पण ते काढून घेण्याची पण मी वर देतो, म्हणजे जसं मी दिलं तसं घेऊ पण शकतो. चालतंय म्हणली, पण देऊन द्या मला. आता तीच परिस्थिती आहे, लोकांना पैसा कमावत्यात कमावत्यात कमावत्यात. त्या लक्ष्मीचं बघून सरस्वती ती महादेवाकडे गेली. हिसाळ असं म्हणा, बाया बायांचा हिसाळ भाऊ काय करायचा आता. ती म्हणली, सरस्वती म्हणली महादेवाला, मग मला बी वर पाहिजे, मला सुद्धा लोकांना द्यायचंय, कला द्यायची, त्यांचं गायन द्यायचे, सरस्वती ती बोलण्याची कला द्यायची, लिहिण्याची कला द्यायची, विद्या द्यायची, सगळं द्यायचे. महादेव म्हणले दिला पण तुझी परत नाही घेणार. हां, तू तिकडं तू देताना जे देते ना चांगलं देते, तुझं परत नाही घेणार. सेम परिस्थिती आजच्या कलियुगात तीच आहे बघा. लक्ष्मी येते, तिची जर नाही व्यवस्थित सांभाळली लक्ष्मी जाते. आमचा वरचा भाग आहे ना गुंठा मंत्री, एका गुंठ्याचा भाव पंचवीस लाख तीस लाख साधारण. आमचा हवेली शिक्रापूरपासून वरचा पुण्यातला भाग, हां लोक तिकडं इतके श्रीमंती, त्या ऑडी गाड्या आमकन तमकन, लोक पोरगी सुद्धा देत नाही तिकडं. नको लय मोठ्या नादाला लागू नको, ते हगवण्यासारखं झालं म्हणजे असं भीती लोकांच्या मनात. तुम्हाला खरं सांग, लक्ष्मी नाही त्यांच्याकडं, असं पण विषय. पैसा येतोय बी लोकांचा, जातोय बी, ध्यानात ठेवा. सरस्वतीचं तसं नाही बघा. सरस्वती ज्याला विद्या आहे, कला आहे, त्याला जो काय कमावतोय, ही सरस्वती जातच नाही मरेपर्यंत, किती मोठी ही. हा, याला म्हणतात जय महाकाल. ही लोकांना कळत नाही. ह्या जी कविता आहे कॉन्स्टेबल, हिच्याकडे लक्ष्मी आली होती, पगार आहे, नवऱ्याच्या सेवेचं अनुकंपाचा तो लागली होती, सगळं होतं. सांभाळता आला का तिला? अशी दुर्बुद्ध्या सुचली. पुढं काय होते बघा.
झालं रंगारंग कार्यक्रम चालू झाला. किती आठवड्यातून दोन दिवसांनी कधी रात्रीचा सुट्टी मिळत तसं येऊन जाटका हाणायची. पोरगी तेरा चौदा वर्षाची, कळलं तरी लेकरू गं बस, त्याचा काही विषय नाही. ते बेडरूम सेपरेट होतं, पैशाला काही एक खोली नसते. आपली खोली अशी असती, गरिबाची खोलीच वेगळं असतं. दारा शिरलं की खोलीच लगेच बिताड असतं, संपली खोली आपली. तसं त्यांचं नसतं. त्यांचं हे घरा घरात घर, त्या घरात घर, तिकडून दरवाजा, इकडून बाथरूम, संडास बा बाथरूम, ही दोन चार अशा नुसते दरवाजेच असतात असे. ते बेडरूम सेपरेट झाला कार्यक्रम चालू. म्हातारीने त्याला त्या मुलीचं पाप म्हणजे पोटीशी घातलं पाप. तिने थांबाय पाहिजे होतं, नाही थांबवलं. चार पाच महिने चाललं बा व्यवस्थित. आता थोडंसं बाई निसावली, थोडीशी तिची नजर उघडी पडली. हा ते म्हणजे लाज ना आबरू आणि कशाला घाबरू अशी परिस्थिती झाली तिची. तिने काय तिला वाटलं असं मनाला, तो एक ठोकेकर असताना दुसऱ्या कार्यक्रम राबवला आणि त्याचं नाव आहे मोहनलाल, वय वर्ष चोवीस, तो जरा तीस बत्तीसचा होता, म्हणजे शिपाई, शिव जरा नवाट. आता आता गोष्ट खतरनाक झाली बरं का. नवाट म्हणलं त्याचं टायमिंग जास्त आणि प्रत्येक पुरुषाची संबंध करायची ही पण वेगळी असते, पद्धत पण वेगळी असते, कुणाला कुणाचं काय आवडून सांगता येत नाही, असं असतं. म्हणजे ही एक नंबर आहे. हां, म्हणजे साधा आंबा आणि कलबी आंबा फरक आहे, तसा तसला प्रकार. साधा आंबा बारीक तसा बिलबिला असतो जरा, कलबी आंबा कलबी आंबा थोडा लांब टणक कडक असतो जरा. या असं तुम्हाला आतलं कळायचं नाही, कळतच नाही तुम्हाला काय. ही मानसिकता त्या बाईची तयार झाली आणि तिने एक असताना दुसऱ्याला येऊ दे गाडी म्हणली, त्याला म्हणली आता तू जाऊ दे गाडी. आईला मला माझी गाडी जाऊ दे, मी मला शासनाची एवढी गाडी चालवतोय आणि ही डायरेक्ट माझं काहीतरी पाणी मुरत असलं पाहिजे. ते पोलिसाची शेवटी, ही पोलीस ती पोलीस, हम भी नंगा तुम भी नंगा, नंगा सारा जमाना, अशी आहे दोघांची परिस्थिती. माणूस लई चित्र, त्याला घरदारे बायका पोर प्रपंच सगळे ना, पण काय त्या बापाची पेंड का त्या बाईच्या, ती नाही म्हणते द्याचा विषय सोडून संपला विषय. तसं नाही लोकांचं. पुरुष हा कधी कधी स्त्रीवर स्वतःची मालकी हक्क, कब्जा, माझी प्रॉपर्टी जसं काय त्याचा मोबाईल आहे, बेल्ट आहे, बूट आहे, तशी बाई समजतो. असं असतो पुरुषाचं. तो मालकी हक्क सोडत नाही. तिचं ते शरीर, तिचं ते शरीराचं तापमान, ते सगळं काय असेल ते खेळ त्याला आवडतो, त्याच्या फिट डोक्यात बसून ते सोडित नाही. मग पण त्याच्यातून काय भयानक घडतं बघा. त्याला जाऊन ते गाडी म्हणलं म्हणलं आईला काहीतरी शोध लावला पाहिजे. मग समोरचे तिच्या घरापासल्या टपरीवाल्या असते कोण असते, चार दोन जणांना आज ड्रेसमध्येच गेला. महत्त्वाचा विषय, आमचे कॉन्स्टेबल आहे का ही, हां साहेबांचा वरून आदेश, नाही तर तुमचा कार्यक्रम हां गुट गुटखा हां असू दे, लक्ष ठेवायचं हिच्या घरी कोण येतं आहे. चार पाच दिवसाचा रिझल्ट आहे त्याला. आयला ती मोहनलाल येतोय बा, ह्याने विचार मला मोहनलाल ठोकायचा म्हणजे खलास करायचा.
नाही म्हणला मोहनलाल मारून टाकतो असं करतो. ह्यो हत्यारानिशी रविवार सुट्टी दिवस ती काय आली नाही, याला काय बोलायला नव्हतं तिने. याचा कार्यक्रम म्हणला मला नाही बोलावलं म्हणजे नक्कीच मावण्याला बोलावलं असं म्हणला. जातो दुपारचं तो गेला, पण ते मोहनलाल योगायोगाने तिथं नव्हताच. ते तिघी जणीच होत्या, ती म्हातारी, ही कविता आणि तिची मुलगी साडेतेरा वर्षाची. ती पोरगी एका दुसऱ्या ते ह्याच्यामध्ये लिहित बसली होती आपल्या अभ्यासाचं काय. म्हातारी बाथरूममध्ये होती आणि ही नेमकी बेडरूमच्या आत सापडली कविता. ती त्याला बघितल्या बघितल्या तिची तर टाळकं झालं, कारण तिला आता त्याची गरज नाही ना. कलमी आंबा इकडे म्हणली, तुला कुणी बोलावलं, तुला फोन केला का मी? नाही, जाऊन दे गाडी. मानला मला सगळं कळतंय, त्या मावण्याचं तुझं लफडं आहे, मायात काय कमी, तो माझा विषय, तुझा काय संबंध आहे का, तू निघ. शरा म्हणा आईला डाग एका क्षणात तुटलं का काय आपलं. त्यांनी डोकं लावलं मला, ती हत्यार काढलं, त्या बाईवर वार केले, बाई खलास, डोक्यात वार केले, पडली. एका पोलीस शिपायाने एका महिला पोलीस कॉन्स्टेबलची हत्या केली. इथं वर्दी बिर्दी महत्त्वाची नाही, हा मग गुन्हा कुणी करू शकतो, फक्त आतला माणूस चांगला, वर्दीतला असला काय नसला काय, इथं मग तसा काय विषय नाही. ते म्हणजे एस पींचं ऑर्डर आल्यानंतर आपलं जी ऑर्डर आहे ती स्वीकारली जाते, पण इथं काहीची ऑर्डर कशाच काय, हे यांच्या मनाचे मालक, हे काय कामावर नव्हते, ड्युटीवर नव्हते. ती मारली की काय आवाज झाला म्हणून पोरगी आली. पोरगी आली की तिचं पण यांनी गळा आवळला. ती पोरगी साडेतेरा वर्षाची मरून पडली. म्हणला पुरावा नष्ट क्या, म्हातारी कार्यक्रम राबायला पाहिजे. म्हातारी बाहेर निघाली की एक जड वस्तू तिच्या डोक्यात तीन बॉड्या पडल्या तिथं बरं का. यांनी E C C C T V तसलं काय नव्हतं, हे तिथून बाहेर निघाला. सो ह्या घटना घडल्यानंतर दोन दिवसपर्यंत कोणाची कोणाला हेच नाही. बॉड्या दोन दिवसात बऱ्यापैकी फुगल्या, काळण्या पडल्या, दुर्गंधी वास यायला लागला परिसरात. तीन बॉड्या आहेत त्या. मग लोकांनी पोलिसांना खबर केली, बघितलं तर महिला कॉन्स्टेबलचीच बॉडी पडलेली, आईची पडलेली, भयानक सगळीकडे इश्यू झाला ह्या घटनेचा. पोलीस आली, विषय म्हणजे जे पोलीस पथक आलं तर एस पी आलते, त्याच्यातच आरोपी होता गाडी, एस पीलाच घेऊन आला बा. अरे आपल्याच महिला अशी असं कसं झालं ही. ह्या दोघांना एक गोष्ट माहीत नव्हती की पोलिसांनी पथक म्हणजे तपास करताना सगळीकडचे खबरे पेरले की ह्याच्या पाठीमागचा चोरीचा अँगल आहे का, कारण चोर काय नेलंच नव्हतं, आणि ते संबंधाचा अँगल आहे का. ते असताना शेजारी पाजारी क्लू मिळतोच तुम्हाला, दोनच डोळे तुमच्या पुढं बघता तुम्ही, एखादा बा चाललाय आमच्याकडे बी असं रातचे रीच लई फिरत्यात, हा कधी दुपारची कुठं ऊसाच्या काटाला ह्यांची लपड्याचं लई विशेष कोणाला कळून न देता. हा आणि काय काय म्हणजे इथं ज्या वाईट बाय त्यांचं असं आहे, आता आलेलं घेऊन पाच दहा मिनिटात उरकून लगेच बाहेर बा, म्हणजे असं बी बरं का तुम्हाला सांगतो. हे लय लय चॅप्टर लोक राहते, ते बरोबर सिग्नल करते एकमेकाला, चल त्याला काय होतंय हे लपड्यावाल्यांचं. ही ह्याला ह्या दोघांना पाहिलं होतं, शेजाऱ्यांनी पाहिलं होतं. शेजारच्या बाया असतात, काम नसतं काय, नवरा चांगलं नोकरी असलं ना, कपडे वाळता वाळता कोण आलं एवढ्या वाजून एवढ्या मिनिटांनी आत गेला, किती मिनिटांनी बाहेर निघाला, लई शेजारी इकडे मिस्त्री लावता लावता इथं आमच्याकडे मिस्त्री त्यांच्याकडे आहे का नाही माहिती. पंचवीस मिनटं बरं का, काय काय केलं असं आपल्या काय करायचे, कुचू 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 लई त्या बायांना बोलावं लागत. ही सगळ्यांना माहीत होतं, फक्त बोलायचं कोणी. त्या पोलिसांना माहिती मिळाली की सगळे गुण की ह्याचे संबंध होते. उचलला ना याला रवींद्र, उचलला पोलीस येतात ते आणि त्याला माहिती आहे सगळं, कस कसं आवाज निघत त्या जाडबे थडाच्यात काय कळून येत नाही. लगेच कबुली, म्हणलं साहेब आता एस पी कार्यालय त्याला काय बा, यांनी गुन्ह्याची कबूल दिली, ही गुतलं पॅक, आता ही जाईन पंधरा सोळा वर्षासाठी, ती नोकरी बोंबालणार आता ध्यानात ठेवा. म्हणजे एक बाई पायी एका वर्दी हा त्याचा काही संबंध येत नाही. ह्यो गुतला, चूक फक्त एकच झाली, यातून फक्त दडा एवढाच घ्या की शंभर टक्के त्या कविताने लग्न करायला पाहिजे होतं, समाजाचा विचार न करता, कोणाचा विचार करा, लग्न दुसरं लग्न केलं सेफ नाही ना, काहीच विषय नाही ना दुसरा, काही प्रॉब्लेमच आला नसता. लग्न करायला पाहिजे होतं, त्याच्याऐवजी ही लफड्या जाफड्याचा नि निवड केली ना आणि तिथं जीव गेला. काही करा कसंही करा, आज नाही उद्या, उद्या नाही परवा, पण ह्या लफड्यावाल्यांचा the end नक्की आहे. रामकृष्ण हरिभाऊ.